साधना सयाम, शिक्षणाधिकारी, महानगरपालिका. अम, या ठिकाणी मी दोन वर्षापासून अ, या पदावर कार्यरत आहे. मागील वर्षीच्या निकालाच्या तुलनेमध्ये या वर्षीचा आमचा बारावीचा निकाल तेरा पर्सेंटनी वाढलेला आहे. मुलांनी फार मेहनत घेतली आहे. आमच्याकडे येणारा जो विद्यार्थी आहे हा स्लम एरियातला असतो. त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती ही कमजोर असते. तो बाहेर ट्युशन क्लासेस लावू शकत नाही. केवळ शाळेत शिकवण्याच्या भरोशावरच तो अं, म्हणजे पासिंग आपलं हे करत असतो, उत्तीर्ण होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांची फार मोठी मेहनत आहे आणि त्याच्यामागे त्यांच्या शिक्षकांची सुद्धा मेहनत आहे आणि अ, पालकांची सुद्धा आहे. तर अ, मला अ, या ठिकाणी हा निर्मल माटे हा जो मुलगा आहे, हा दहाव्या वर्गामध्ये सुद्धा नाईन्टी पर्सेंटच्या अभाव नाईन्टी होता आणि बारावीतही त्यांनी जवळपास अ, एकूण सेवन्टी नाईन पर्सेंट मिळवलेले आहे. आणि त्यामुळे त्यांनी ही गाठलेली जी ही आहे पातळी, ही त्याच्या दृष्टिकोनातून फार मोठी आहे. कारण खाजगी शाळांमध्ये मुलांना ज्या सवलती मिळतात त्या सगळ्या आमच्या मुलांना कुठेही मिळत नाही. तर त्यामुळे आमच्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे. याच्याचप्रमाणे आणखी कॉमर्स आणि आर्ट्समध्ये सुद्धा मुलींनी अ, चांगल्या प्रकारे उत्कृष्ट गुणवत्ता प्राप्त केलेली आहे. आणि या पाठीमागे आमच्या जे वरिष्ठ आहेत, आयुक्त सर आणि याच्या आधी ज्या होत्या ॲडिशनल कमिशनर मॅडम, यांनी आम्हाला खूप मोटिवेशन दिलं आहे, मुलांना मोटिवेशन दिलं आहे, शिक्षकांना प्रोत्साहन दिलं आहे, वेळोवेळी फॉलोअप घेतला आहे आणि प्रत्यक्ष त्यांनी संवाद साधला आहे. आणि जे आधी होत नव्हतं ते आता होत आहे. अधिकाऱ्यांनी जेव्हा शिक्षकांना आणि मुलांना जेव्हा मोटिवेट केलं तर त्याचा एक वेगळाच इफेक्ट होतो. ते या दोन वर्षामध्ये बघायला मिळत आहे. आमचे आयुक्त सर यासाठी मुलांसाठी फार गंभीर आहे आणि मुलांना जे पाहिजे ते, जी सुविधा द्यायची आहे किंवा काही फॅसिलिटी द्यायची आहे तर त्यासाठी ते केव्हाही तयार असतात. याबद्दल माननीय आयुक्त सर आणि ॲडिशनल कमिशनर मॅडम यांचं फार फार धन्यवाद. मुलींची संख्या जास्त म्हणजे प्रत्यक्षात पटनोंदणीमध्ये मुली जास्त आहेत आमच्या इथे, म्हणजे मुलं कमी आणि मुली जास्त आहे. आणि त्यामागचं कारण म्हणजे मला माझ्या मते असं वाटतं की मुली फार सिन्सिअर असतात, घरीच असतात, इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्या स्वतःला गुंतवलेल्या त्यांनी पाहिलेलं नाही आहे मी. घरी अभ्यास आणि कॉलेज किंवा शाळा या पलीकडे त्यांचं विश्व नसतं. मुलांना मित्र मंडळी फार असतात, बाहेर जातात, सगळ्या बाहेरच्या याच्यासाठी ते हे असतात. त्यामुळे अनेक याच्यामध्ये गुंतलेले असल्यामुळे थोडाफार का होईना अभ्यासाकडे त्यांचं थोडं दुर्लक्ष होत असावं कदाचित, आणि याच कारणाने मुली पुढे आहे असं म्हणायला हरकत नाही. आमच्याकडे सुपर सेव्हन्टी फाईव्ह हा एक उपक्रम सुरू आहे. आम्ही आठवीतून पास झालेल्या मुलांना नववी दहावीमध्ये प्राथमिक स्वरूपात कोचिंग देतो आणि अकरावी बारावीमध्ये मग त्यांना जे डबल ई, नीट वगैरे यासारख्या उच्च शिक्षणासाठी कोचिंग देतो आणि फ्री ऑफ कॉस्ट. त्यामुळे फ्री असतं, यासाठी मुलांना एकही रुपया खर्च येत नाही. शिवाय त्यांना स्टडी मटेरियल देतो आणि याचा त्यांना त्याच्या त्यांच्या बारावीच्या याच्यामध्येही फायदा होतो, अकरावी बारावीला. आणि त्यानंतर बारावीनंतर त्यांना प्रायव्हेट कोचिंगसुद्धा आम्ही लावून देतो. त्यामुळे त्या मुलं मुलांची जर इच्छा असेल की मला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे किंवा आणखी काही व्हायचं आहे, उच्च अधिकारी व्हायचं आहे, तर त्याचे स्वप्न ते पूर्ण करू शकतात. त्यासाठी मनपा मदत करत आहे.
Morning everyone. As myself Muskan Firdaus, I study in M K Azad Urdu High School in twelfth standard. आज मैं जिस मुकाम पर खड़ी हूँ, ये इस ये सबका जो ये प्रॉफिट जो जाता है मेरे मेरे मदर एंड मेरे उस्ताद को जाता है, क्योंकि उन्होंने मेरे पीछे इतनी मेहनत की है, इतनी मेहनत की कि मैं आज इस मुकाम पर आके खड़ी हुई हूँ। और अ, मैंने सपना मैं शुरू से चाहती थी कि मैं इस मुकाम पर आऊँ, जिससे ऐसे मुकाम पर जाऊँ जिससे मेरे टीचर्स का, मेरे वालिदैन का नाम रोशन हो। और आज मैं इस मुकाम पर खड़ी हूँ क्योंकि जो मेरे स्टाफ ने मेरे पीछे मेहनत की है, मेरे पेरेंट्स ने मुझ पर मेहनत की है, ये आज उन्हीं का।
माटे आहे. मी अ, अ, आंबेडकर कॉलेज उंटखाना इथे शिकलेलो आहे. अ, मा- मला सायन्समध्ये मी फर्स्ट आलेला आहे तिथं आणि माझे percentage seventy nine point six seven आहे. माझ्या कॉलेजमध्ये माझ्या टीचर लोकांनी खूप मदत केलेली आहे. माझे प्रिन्सिपल सर, त्यांनी मला अ, मला कधी काही विचारलं, मी त्यांना काही विचारलं तर त्यांनी मदत केली आहे. टीचर तर अजून खूप जास्त मदत केली आहे त्यांनी. अ, ज्याही विषयात टीचर आहेत त्यांनी खूप चांगल्या मदत केली आहे. अ, आणि मला जे एक- अकरावी आणि बारावी जी ट्युशन आहे ती मला नाही का सुपर सेव्हन्टी फायने करून दिलेली आहे. त्यांचा मी खूप सारे खूप मोठा आभारी आहे, कारण की जे ट्युशनचे फी असतात अकरावी बारावीचे ते खूप मोठे असतात, लाखामध्ये असतात. तर त्यांनी इतकं मोठं अ, आमचं म्हणजे फी घेतलं आहे, आमचे इतकं मोठा खर्च त्यांनी स्वतः करून दिला आहे, तर त्यासाठी मी आभारी आहे. तसंच माझ्या आईबाबांनी सुद्धा माझी मदत केली आहे. मला कधी काही चांगलं नाही वाटलं तर माझ्या आईने आईबाबांनी तेव्हा मदत केली आहे. त्यासोबत अभ्यास करण्यासाठी पण खूप मदत केली आहे. अगर काही पुस्तकं वगैरे आहे तर त्यासाठी पण त्यांनी खूप मदत केली आहे. तसं अगर मला काही खराब वाटलं, जसं मला अं, म्हणजे मला काही चांगलं वाटून राहिलं तर मला अभ्यास करायचं मन नाही आहे, पण तेव्हा जर मला काही करायचं असलं, म्हणजे काही मन नाही होऊन राहिलं, तर माझे आईबाबा म- स्वतः म्हणतात की तू अभ्यास कर बा, अभ्यास कर बा, तर मग मी तेव्हा अभ्यास करायला लागतो. त्यामुळे मिळालं आहे. धन्यवाद. त्याचं मला खूप फार म- मोठं बेनिफिट मिळालं आहे, कारण की त्यांनी आमची ट्युशन मोठी फी केली आहे. अ, जे ट्युशनमध्ये टीचर होतात त्यांनी जे फॅसिलिटी लावून दिली आहे, आम्हाला जे ट्युशन लावायचे ते त्यांनी स्वतः आम्हाला विचारलं, त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला लावून दिलेलं आहे. त्यासाठी पण खूप चांगलं केलं आहे त्यांनी. तर त्यांची फी खूप मोठी असतात ना, म्हणजे खूप अ, मागास वगैरे पोरं असतात, त्यांची त्यांना ते असं भरणं नाही आवडत ट्युशनमध्ये आणि ते स्वतः अभ्यास करतात, तर त्यांना कधी कधी पर्सेंट कमी मिळतात. पण सरांनी मला खूप चांगलं अभिनंदन दिलं, त्यासोबत अ, मला मोटिवेशन दिलं की समोर काय करायचं आहे बा, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. अ, आता मी कम्प्युटर सायन्स करणार आहे. त्याच्यामध्ये मला ए आय आणि मशीन लर्निंग करायचं आहे, ए I engineering बनायचं आहे मला.